काय झालं?
मग मंगळसूत्र पाहिजे.
काय म्हण? मंगळसूत्र बघा मित्रांनो, बायको म्हणते मला नवीन मंगळसूत्र करून पाहिजे. आता तुम्हीच सांगा काय करावं, आहे का नाही विशेष?
मला माहित नाही, पाहिजे म्हणजे पाहिजे.
आहे की मंगळसूत्र गळ्यात?
नाही, मोठं पाहिजे.
ओयू.
बायकाच्या गळ्यात मोठं काय?
वाव, किती छान आहे दुकान. पोलीस पकडून घेऊन चाललेले आहेत बघा प्रगतीला. तिने काहीतरी कुठं केलेलं आहे, प्रगतीच्या नावाने FIR केलेलं आहे बघा. मित्रांनो पाहू शकता आज किती मस्त धुकं पडलेलं आहे पहा. आणि मी पण मस्त धुक्यामध्ये चाललेलो आहे ऑफिसला. सकाळचे वाजलेले आहेत 8 आणि आज आहे 18/1/2024. आणि पहा मस्त जॅकेट वगैरे घालून चाललेलो आहे. धुकं पण पहा किती छान पडलेलं आहे, एकदम निसर्गरम्य वातावरण, एकदम महाबळेश्वर सारखं वातावरण झालेलं आहे मित्रांनो. पहा ती क्रेन सुद्धा समोरची झाकली गेलेली आहे आणि फक्त तिचा टोक दिसत आहे वरचा, तो पण सूर्याच्या प्रकाशामुळे. नाहीतर खाली बघा रोज जसं बिल्डिंग्स दिसतात त्या बिल्डिंग वगैरे काहीच दिसत नाहीये. पहा तुम्हाला दिसेलच, कळेलच. पहा एकही बिल्डिंग दिसत नाहीये, फक्त वरचं क्रेन तेवढं दिसते. आणि रोज तुम्हाला दाखवतो, दुपारी दाखवतो की ते बिल्डिंग कशी दिसते ते. पहा तो माणूस सुद्धा व्यवस्थित दिसत नाही समोरचा, जॅकेट घातलाय तरी. पहा ह्या सुद्धा क्रेन झाकले गेलेले आहेत. आणि हे आलेलं आहे आपलं office company, Maharashtra police mega city. पहा या रिजेक्टेड, या देखील रिजेक्टेड स्लॅब्स किंग, हे पिवळा ऑफिस. मित्रांनो शिव पहा शेतामध्ये कसं बसलेलं आहे एकटाच आणि मोबाईल बघत बसलेला आहे. बापरे, काय खरं नाही बाबा शिवचं. चला पाहूयात जवळ जाऊन कसं मोबाईल बघत बसलाय. आणि हे आहे आपलं शेत. बघा बघा, लक्ष तरी आहे का त्याचं, कसा बघतोय मोबाईल आणि लक्ष पण नाही त्याचं. तर सरप्राईज देऊ आपण त्याला.
कोण आहे रे इथं बसलेलो? कसं काय लक्ष नाही तुझं? आ
मला मारलं.
का मारलं? का मारलं ग? होय, तू मोबाईल पाहत बसलाय शिव. काय बघतो मोबाईलमध्ये? बघू कार्टून. बर, का मारलं आहे नी? असंच मारलं.
नाही नाही, कारण सांग, कारण सांग, खरं खरं.
दर पाणी तुला आईला देऊन जा, आईला दे. हाय, आईला पाणी पाहिजे ना, आई म्हणते. इथं पाणी आहे तरी मागितलं पाणी. ए, खाली कशाला झोपलं? काय झालं? बघा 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 इथं काय चाललंय, रडगाणं.
मग मंगळसूत्र पाहिजे.
काय म्हण मंगळसूत्र आता काय गळे बाबू दाखव.
सोन्याचं
आता कसलं मंगळसूत्र बनवायचं?
इतकूच आहे, मोठं पाहिजे.
अयो, मोठं मंगळसूत्र पाहिजे का?
1.5 तोळ्याचं, 2.5 तोळ्याचं, 2.5 तोळ्याचं,
म्हणून रुसून बसली का? चल करून दे, चल चल.
2.5 तोळ्याचं.
हा चल चल करून दे, चल.
नक्की प्रॉमिस.
हा नक्की चल. हा प्रॉमिस. चल. बघा मित्रांनो, बायको म्हणते मला नवीन मंगळसूत्र करून पाहिजे. आता तुम्हीच सांगा काय करावं, आहे का नाही विशेष?
मला माहित नाही, पाहिजे म्हणजे पाहिजे.
ठीक आहे, चला जाऊयात आपण मस्तपैकी रांकामध्ये जाऊयात डायरेक्ट, नवीन मंगळसूत्र करूयात, बघूयात कसं आहे ते. परत द्यावं लागेल आता मंगळसूत्र करायचं म्हणलं काय करावं. आणि बघा रांकाचीच पिशवी काढलेली. अरे बापरे, चेकबुक काढले बायकोने. आता काय करणार?
या आमच्या नावावर तर काहीच नाही. काय विमाननगर पुणे गुलाबहरी वस्ती.
आहे की मंगळसूत्र गळ्यात?
नाही, मोठं पाहिजे.
अयो,
बायकाच्या गळ्यात मोठं मोठं असतं.
घ्या मोठं घ्या मग, चला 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 रांकालाच जाऊ चला.
हा मोठं पाहिजे, 2.5-3 तोळ्याचं. अंकल
तर मित्रांनो चला आपण रांकामध्ये जाऊया डायरेक्ट. आता आतमध्ये काय आल्यावर दाखवतो कार
आणि आल्यावर दाखवतो. आणि मित्रांनो प्रॉमिस करून घ्या, दाखवतील किंवा घेतलं की नाही दाखवायचं, नाही तर आश्वासन नाही द्यायचं.
<laughs> दाखवतो मित्रांनो, नक्की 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 दाखवतो मित्रांनो.
नक्की.
तिकडे नाही दाखवू शकत रांकामध्ये, कारण तिथं व्हिडिओ शूटिंग काढायला अलाउड नाहीये.
नाही नाही, ठीक आहे, घरी आल्यावर दाखवा.
घरी आल्यावर नक्की दाखवतो तुम्हाला.
मी बघते ना माझ्या गळ्यात दाखवा.
तर चला चला मित्रांनो, आपण आलेलो आहे Ranka jewellers खराडी येथे. तर चला, बंद झालं पूर्ण.
हा मस्त.
<laughs> पूर्ण बंद झाल्यावर आपण सगळे कस्टमर गेल्याच्या नंतर आपण शॉपिंग केलेली आहे मित्रांनो.
अरे ते बुट
आणि मंगळसूत्र घेतलेलं आहे प्रगतीला. गंठण गंठण घेऊन झालेलं आहे फायनली. आणि आता घातलेलं नाही आहे पण अजून, तर ते सरप्राईज आहे तुमच्यासाठी, तुम्हाला उद्या दाखवतो. <laughs> आणि पूर्ण शॉप बंद झालेलं आहे. आता वाजलेले आहेत 9. 9 वाजता आपण शॉपिंग केलेले आहे गंठन. तर मित्रांनो आपण आता आलेलो आहे फिनिक्स मॉल विमाननगर येथे.
पकडून घेऊन चाललेले आहेत बघा प्रगतीला. हिने काहीतरी कुठं केलेलं आहे.
काय केलं?
The world's greatest authority in modern dancing. Perfect. प्रगतीच्या नावाने FIR केलेलं आहे बघा. मित्रांनो, मस्करी करत आहे, सिरियसली घेऊ नका, टाइमपास चाललेला आहे. वाव, किती छान आहे दुकान. बाजारमध्ये आलेलो आहे मित्रांनो आणि खूप छान असं शॉपिंगसाठी व्हरायटी आहे तिकडे. बघूयात आपण शॉपिंग करूयात. काय भाज्या आहेत. हे डव शॅम्पू कुठला आहे? कंडिशनर वाला आहे का दुसरा आहे? तर तेल घेतलंय का?
हो, घेतलं.
चांगली किंमत आहे. 300 रुपयावाला 175 रुपयाला मिळते, म्हणजे 130 रुपये आपली बचत होते याच्यामध्ये. वाव, बॅग चांगले आहेत पण जास्त किंमत आहे, 3000 4. मित्रांनो, डार्क फॅन्टसी किती छान आहे बघा. 100 रुपयाला मिळते, म्हणजे buy one get one free. म्हणजे 100 रुपये द्यायचे MRP आहे आणि आपल्याला पडणार ते फक्त 50 रुपयाला एक. किती छान आहे. शिवसाठी घेऊयात आपण मस्तपैकी. हे बघा मित्रांनो, आपण आता पुढची शॉपिंग करूयात. मित्रांनो, आपण मस्तपैकी त्यात छानपैकी टॉवेल बघूयात. प्रगती म्हणते तुम्हाला टॉवेल घ्या, व्हाईट आहे तो माझा पहिला, तर तो खराब होईल म्हणून कलरचा घेऊयात.
हा.
हां, मस्त आहे. माझा आहे व्हाईट, तो तसंच आहे ना सेम, फक्त कलर रेड आहे ना.
सेम. आहे की?
छान आहे. ब्ल्यू. अजून कुठले कलर आहे त्याच्यात? ग्रीन, पिंक छान आहे हा पण. ग्रे पण लय भारी दिसतोय, मळखाऊ. हा कलर छान आहे. आणि हा कोणाचा आहे? टाटा. अरे बापरे मित्रांनो, टाटा प्रोडक्ट हा इतका डेंजर झालेला आहे, इतका डेंजर म्हणजे काय सांगू. इतके प्रोडक्ट आहेत, इतके प्रोडक्ट आहे, कुठं टाटा नाव नाही आहे. प्रत्येक ह्याच्यामध्ये टाटा टाटा टाटा. हे बघा, हे सुद्धा टाटाचंच आहे. काय खरं नाही बाबा. आणि हा आहे 600 रुपयाचा टॉवेल. असं फळ आहेत मित्रांनो, किती छान आहेत बघा, फ्रेश. आणि हे आहे किराणा. किराणा पण स्वस्त दिसतो मित्रांनो, पाहूयात आपण एकदा. वाव, खोबरं बघा मित्रांनो, इथं सुद्धा टाटाचा प्रोडक्ट. टाटा टाटा टाटा, सगळीकडे टाटा पसरलेलं आहे मित्रांनो. पीठ सुद्धा इथं सुट्ट आहे बघा, किती छान. वाव, ड्रिंक्स वगैरे आहेत मित्रांनो, पुडा वगैरे, भाजीपाला किती छान. वाव, स्वीट्स आणि खेळणे किती छान आहेत, डॉल वगैरे, स्टेशनरी आणि फ्रूट्स आयटम्स, माझा वगैरे. मित्रांनो, खट्टा मिठ्ठा हे सुद्धा टाटाचं आहे. साखर सुद्धा टाटाची आहे बघा.
शिवसाठी पॅन्ट घेऊ आपण चांगली मस्त. पण त्याची माप बघ किती आहे.
नाही, मोठी घालावं.
किती वाले ते? चांगली आहे ना ते? 170 रुपये. बघ चांगले असेल तर थंडी गारट्याला त्याला चांगले. झाले शॉपिंग. मित्रांनो, शॉपिंग वगैरे मस्तपैकी झालेली आहे आणि आता सगळं स्टार बाजार क्लोज झालेला आहे. चला, झाला. तर मित्रांनो, आपली शॉपिंग वगैरे सगळे झालेले आहे. फायनली मित्रांनो, आपण आता बाहेर चाललेलो आहे. मित्रांनो, आपण आता शॉपिंग झालेले आहे आणि आपण आता निघालेलो आहे घरी शिवला भेटायला. काय पाहिजे? हां,
बिस्किट द्या.
घे घे घे, तुझ्यासाठीच आणले बाळा. काढ की इथंच, इथंच काढ ना. ओरिओ बिस्किट आहे बाळा.
मला
फॅन्टॅसी, डार्क फॅन्टॅसी आहे बाळा, डार्क फॅन्टॅसी. ओके, हो.
जर ट्युलर बा.
छान आहे का? हां, आता खावा.
मी किती लावतो.
<laughs> तर फायनली मित्रांनो, आपण Ranka jewellers येथून शॉपिंग करून म्हणजेच प्रगतीचं मंगळसूत्र करून आलेलो आहे, म्हणजेच गंठण करून आलेलो आहे. आणि शिव दाखवतोय त्याच्यासाठी आणलेलं गिफ्ट. काय आणलं शिव?
बिस्किट.
वाव, दोन दोन बिस्किट. आहा, एकावर एक फ्री.
दोन.
हा.
कोणता आहे?
तर मित्रांनो, कसं वाटलं आजचा व्लॉग?
बिस्किट.
ते ओरिओ, ओरिओ. कमेंट करून नक्की सांगा.
बिस्किट आणलं आपण.
हो, आणि तुम्हाला गंठण आता दाखवू शकत नाही, कारण आपण चेक दिलेला आहे आणि तो चेक पास झाल्याच्या नंतर म्हणजे 1 ते 2 दिवसात आपल्याला आपलं
मग
रिमोट लावून राहते.
प्रगतीचं गंठण येईल.
डोक्यावर
आणि अजून त्यासोबत काय शॉपिंग केली आहे ज्वेलर्समधनं, तेही तुम्हाला दाखवेल नक्कीच. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, टाटा, बाय बाय.